सोलापूर जिल्ह्यामध्ये भीमा नदीला पूर येऊन गेल्यानंतर आता सीनामाई कोपल्याचं चित्र या ठिकाणी दिसतंय. कधी नव्हे तो सीना नदीला महापूर आले चित्र या ठिकाणी दिसतंय. सीना नदीमध्ये तब्बल 2,12,651 क्युसेकचा विसर्ग या ठिकाणी सीना नदीच्या पात्रामध्ये येतो आणि यामुळं माढा तालुक्यामध्ये पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली असून अनेक लोकांना, हजारो लोकांना या ठिकाणी स्थलांतरित केले. शेकडो लोकांना या पुराचा फटका बसल्याचे चित्र या ठिकाणी दिसते. अनेक गावांमध्ये या ठिकाणी पुराचं पाणी शिरल्याचं चित्र दिसतंय. या सीना नदीमध्ये चांदणी धरणातून 39,771 क्युसेक्स, खासापुरीमधून 50,880 क्युसेक्स, तर सीना कोळेगावमधून 70,000 विसर्ग, तर भोगावती नदीमधून जवळपास 52,000 क्युसेक विसर्ग असा सीना नदीमध्ये जवळपास 2,12,651चा क्युसेक्स या ठिकाणी मिसळतोय. आणि याचा परिणाम म्हणून माढा तालुक्यातील जे काही उंदरगाव, वाकाव येथे संपूर्ण गावमध्ये पूरस्थिती या ठिकाणी निर्माण झाली असून हजारो नागरिकांना या ठिकाणी स्थलांतरित करण्यात आले. दारफळ येथील पुरा पाण्यात अडकलेल्या नागरिकांना एअरलिफ्टद्वारे सुखरूप या ठिकाणी बाहेर काढण्यात आले. त्याच पद्धतीने अनेक ठिकाणी NDRFचे जे पथकं आहेत, बचाव पथकं आहेत, ते बचाव पथकं या ठिकाणी कार्यरत झाल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी या ठिकाणी दिली आहे. त्याच पद्धतीनं मौजे शिंगेवाडी, तालुका माढा येथे सीना नदीच्या पुराच्या पाण्यात अडकलेले शिंदे वस्तीवरील 9 व्यक्तींची सुद्धा बोटीच्या साहाय्याने या ठिकाणी सुरक्षितरित्या या ठिकाणी बाहेर काढले. याचा सगळा एकंदरीत परिणाम आहे. त्या परिणामाचा अंदाज घेऊन या ठिकाणी जे शालेय शिक्षण विभाग आहे त्यांच्या माध्यमातून सोलापूर जिल्ह्यातील जे काही उत्तर सोलापूरचा भाग आहे त्यातला उत्तर सोलापूर ग्रामीणमधील माढा, करमाळा, मोहोळ, बार्शी आणि अप्पर तहसील कार्यालय मंद्रुप, दक्षिण सोलापूर या तालुक्यातील सर्व अंगणवाडी शाळा, सरकारी शाळा, खाजगी शाळा, अनुदानित विनाअनुदानित महाविद्यालय, सर्व आश्रमशाळा यांना आज या ठिकाणी सुट्टी देण्यात आली आहे. याच पद्धतीनं प्रशासनसुद्धा या ठिकाणी जोरदार तयारी करते. सर्व अधिकाऱ्यांना आपलं कार्यालय सोडून न जाण्याची सूचनासुद्धा या ठिकाणी प्रशासन वतीने देण्यात आले आहेत. एकंदरीतच सीनामाय ही कोपली असून सीना नदीचं रौद्ररूप हे आता माढा तालुक्यामध्ये पाहायला मिळतं. हजारो हेक्टर जमीन आहे, ते हजारो हेक्टर जमीन या ठिकाणी पाण्याखाली गेले. हातचं पीक शेतकऱ्यांचं उद्ध्वस्त झाले चित्र, भयानक परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे. माढा तालुक्याच्या नागरिकांना दिलासा देण्यासाठी माढा तालुक्याचे आमदार अभिजित पाटील आणि त्यांची सर्व टीम ही मैदानावरती उतरून या ठिकाणी नागरिकांना सुरक्षित ठिकाणी पोहोचवण्याचा प्रयत्न करते. ज्या सोयीसुविधा द्यायला पाहिजेत त्या मिळवण्यासाठी प्रयत्न करतात. प्रशासनसुद्धा सातत्याने या ठिकाणी लक्ष ठेवून आहे आणि नागरिकांना मदत करण्यासाठी तत्पर असल्याचं एकंदरीत चित्र दिसतंय. एकंदरीतच कधी नव्हे ती सिनामाय 50 वर्षानंतर कोपली असून माढा तालुक्यामध्ये सध्या सिनामायनं हाहाकार माजवलेलं चित्र दिसतंय.